नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ टायटल पाहू शकता, राज्य सरकारी कर्मचारी पेन्शन धारकांना 55% DA वाढीचा अधिकृत निर्णय 31 जुलै अखेर. काय आपण पाहू सविस्तर. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना 55% महागाई भत्ता वाढीचा निर्णय नेमका कधी निर्गमित होणार याकडे राज्यातील तब्बल 17 लाख कर्मचाऱ्यांचे लक्ष वेधले आहे. राज्य सरकारचे पावसाळी अधिवेशन हे दिनांक 18 जुलैपर्यंत होते. या अधिवेशनात कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढीबाबत निर्णय अपेक्षा कर्मचाऱ्यांना होती. याबाबत कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाही. केंद्र सरकारने जुलै 2025मधील DA वाढबाबत चर्चा सुरू असून राज्य कर्मचाऱ्यांना अद्याप जानेवारी 2025मधील वाढीबाबत निर्णय घेण्यात आलेला नाही. अधिकृत शासन निर्णय 31 जुलैपर्यंत. मीडिया रिपोर्टच्या प्राप्त माहितीनुसार राज्यातील कर्मचाऱ्यांना जुलै महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच 31 जुलैपर्यंत भावी माता वाढीचा अधिकृत शासन निर्णय होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे राज्यातील कर्मचाऱ्यांना 1 जानेवारी 2025 पासून 2% वाढीव महागाई भत्ता थकबाकीसह अदा केला जाणार आहे. त्यामुळे एकूण DA हा 55% इतका होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.